अकोल्यामध्ये सहा महिन्यात शहाण्णव शेतकऱ्यांच्या आत्महत्या समोर आल्यात. नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. राज्यामध्ये सर्वाधिक शेतकरी आत्महत्या या पश्चिम vidarbha मध्ये समोर आलेल्या आहेत. जयेश गावंडे आपले प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. जयेश, शेतकऱ्यांच्या आत्महत्येची ही धक्कादायक आकडेवारी अकोल्यातनं समोर येते.
हो गुरु, शेतकरी आत्महत्येचं हे काळोखं जे सत्र आहे हे थांबता थांबेना अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये अकोला जिल्ह्यात तब्बल शहाण्णव शेतकऱ्यांनी मृत्यूला जवळ केलं आहे गुरु. आणि एकंदरीत जर पाहिलं तर जेव्हा शिंदे सरकार सत्तेवर आलं होतं तेव्हा मुख्यमंत्र्यांनी जे सभागृहात भाषण केलं होतं त्या भाषणामध्ये सर्वात पहिली जी घोषणा होती की शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करणार अशी, मात्र अद्यापही शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र झाला नाही. उलट आत्महत्याचं जे सत्र आहे ते वाढतच आहे आणि सर्वाधिक आत्महत्या ज्या आहेत गुरु त्या पश्चिम vidarbha मध्ये राज्यामध्ये सर्वाधिक होत आहेत आणि अकोला जिल्ह्यामध्ये या सहा महिन्यात शहाण्णव शेतकऱ्यांनी मृत्यूला जवळ केला आहे आणि गेल्या एक महिन्यात वीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत अशी माहिती प्रशासकीय सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे गुरु.
बरोबर, त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना आश्वस्त करण्याचा प्रयत्न केला खरा, पण मात्र परिस्थिती काही तशी दिसत नाहीये. धन्यवाद जयेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.